मित्रांनो, 21 सप्टेंबर रोजी एक मोठे सूर्यग्रहण होणार आहे, जे 2025 मधील शेवटचे सूर्यग्रहण आहे. हे ग्रहण खूप खास आणि चमत्कारिक मानले जाते. हे ग्रहण सर्व 12 राशींवर परिणाम करेल, कारण ते आश्विन महिन्यातील सर्व पित्रे अमावस्येला अमावास्या येईल, म्हणजेच दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्राची सुरुवात होईल. जर तुम्हाला या दुर्मिळ वेळेचा फायदा घ्यायचा असेल तर ही माहिती काळजीपूर्वक ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. भक्तांनो, हे सामान्य सूर्यग्रहण नाही. त्यानंतर 6 राशींना नशिबात पूर्ण बदल होईल आणि त्यांना कोट्यवधींची संपत्ती मिळेल. प्रिय माता आणि भगिनींनो, मी तुम्हाला कळवतो की वर्षातील हे शेवटचे सूर्यग्रहण 21 सप्टेंबर रोजी होणार आहे आणि त्याची वेळ विशेष असेल. हे ग्रहण भारतासह अनेक देशांमध्ये दिसेल आणि काही तास चालेल. या ग्रहणाचा प्रभाव काही राशींवर विशेषतः स्पष्ट होईल, ज्यामुळे त्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल होतील. या शुभ प्रसंगी भगवान शिव विशेष आशीर्वाद देतील आणि भोलेनाथांचा आशीर्वाद घेणाऱ्या प्रत्येकाचे भाग्य बदलेल. प्रिय भक्तांनो, म्हणूनच असे म्हटले जात आहे की हे सामान्य सूर्यग्रहण नाही, तर एक अतिशय शक्तिशाली आणि प्रभावशाली सूर्यग्रहण आहे, जे 12 राशींपैकी 6 राशींचे भाग्य बदलेल. आता सूर्यग्रहण कधी सुरू होईल, ते किती काळ टिकेल आणि सुतक काळ कधी सुरू होईल हे आपण सविस्तरपणे सांगूया. भारतीय प्रमाण वेळेनुसार सूर्यग्रहण 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजता सुरू होईल आणि पहाटे 3 वाजून 23 मिनिटे पर्यंत चालेल, म्हणजेच ग्रहणाचा एकूण कालावधी 4 तास 23 मिनिटे असेल. सुतक काळ 12 तास आधी सुरू होईल, म्हणजेच 21 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सुतक काळ सुरू होईल आणि ग्रहण संपेपर्यंत 3 वाजून 23 मिनिटे पर्यंत चालेल. या काळात कोणत्याही धार्मिक कार्यांना किंवा उपासनेला परवानगी नाही. गर्भवती महिलांनाही या काळात विशेष काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. प्रिय भक्तांनो, या सूर्यग्रहणानंतर कोणत्या राशींचे जीवन बदलेल हे देखील आम्ही तुम्हाला सांगू. या शुभ संयोगामुळे कोणत्या राशी भाग्यवान होतील आणि कोणत्या राशींना भगवान शिव यांचे विशेष आशीर्वाद मिळतील, ही माहिती तुमच्यासाठी जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे असेल, कारण असे म्हटले जात आहे की हे सूर्यग्रहण केवळ खगोलीय घटनेच्या रूपातच नव्हे, तर ज्योतिष आणि धर्मानुसार देखील महत्त्वपूर्ण प्रभाव पाडेल. म्हणून या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला प्रत्येक तपशील तसेच भगवान शिव कोणत्या राशींना आशीर्वाद देतील हे स्पष्ट करू. म्हणून भक्तांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि त्यातील एकही चुकवू नका.
कारण ही माहिती त्यांच्यासाठी आहे ज्यांचे भाग्य या सूर्यग्रहणानंतर चमकेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कृपया कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहा, जेणेकरून भगवान शिव यांचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील आणि तुमचे जीवन आनंदाने भरले जाईल. प्रिय भक्तांनो, वेळ वाया न घालवता आपण थेट या व्हिडिओकडे जाऊया. भारतीय वेळेनुसार या वर्षाचे शेवटचे सूर्यग्रहण सप्टेंबरमध्ये होणार आहे. या ग्रहणाबद्दल जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये ते कधी येईल आणि सुतक कालावधी किती काळ राहील हे देखील समाविष्ट आहे. भाविकांनो, या वर्षीचे शेवटचे सूर्यग्रहण 21 सप्टेंबर 2025 रोजी होईल आणि ते आंशिक सूर्यग्रहण असेल, जे केवळ भारतातच नाही तर जगभरात दिसून येईल. भारतीय कॅलेंडरनुसार हे सूर्यग्रहण आश्विन महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी रात्री 11 वाजता सुरू होईल आणि पहाटे 3:23 पर्यंत चालेल. सूर्यग्रहणाचा एकूण कालावधी 4 तास 23 मिनिटे असेल. भाविकांनो, कृपया लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा ग्रहण होते तेव्हा सुतक कालावधी ग्रहणाच्या 12 तास आधी सुरू होतो आणि ग्रहण संपेपर्यंत चालू राहतो. या कारणास्तव यावेळी सुतक कालावधी 21 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सुरू होईल आणि पहाटे 3:23 पर्यंत राहील. या काळात कोणतेही धार्मिक विधी, पूजा किंवा शुभ कार्य करण्यास मनाई आहे. विशेषतः गर्भवती महिलांनी या काळात विशेष काळजी आणि काळजी घ्यावी. भक्तांनो, आता प्रश्न असा उद्भवतो की हे सूर्यग्रहण भारतात दिसेल की नाही? तर आम्ही तुम्हाला सांगतो की 12 राशींपैकी 6 राशींवर याचा विशेष परिणाम होईल. या ग्रहणानंतर या राशींचे भाग्य तेजस्वीपणे चमकेल आणि त्यांच्या जीवनात आनंदाची एक नवीन लाट सुरू होईल. प्रिय भक्तांनो, या शुभ काळात भगवान शिव त्या भाग्यवान राशींवर विशेष आशीर्वाद देतील. त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि दुःख दूर होतील आणि आनंद येईल. म्हणून या व्हिडिओमध्ये आम्ही या राशींचे तपशीलवार वर्णन करू, जेणेकरून तुम्ही या संधीचा पुरेपूर फायदा घेऊ शकाल. भक्तांनो, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि तो चुकवू नका, कारण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप खास आहे ज्यांचे भाग्य या सूर्यग्रहणानंतर बदलणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भगवान शिवाच्या ख्या भक्तांनी कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहावे, जेणेकरून भोलेनाथांचे आशीर्वाद तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचतील आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सूर्यग्रहणाच्या या शुभ प्रसंगी भगवान शिव यांचे अपार आशीर्वाद प्राप्त करणाऱ्या भाग्यवान राशींबद्दल बोलण्याची वेळ आली आहे. भक्तांनो, हे सूर्यग्रहण रविवार 21 सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी होणार आहे आणि हा प्रसंग भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवसाचे महत्त्व आणखी वाढले आहे, कारण दुसऱ्याच दिवशी शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. हो भक्तांनो, या विशेष सूर्यग्रहणाच्या दिवशी भगवान शिव काही राशींवर आपले आशीर्वाद वर्षाव करतील, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अपार आनंद, समृद्धी आणि आनंद निर्माण होईल. आता आम्ही तुम्हाला सांगतो की कोणत्या राशींना ही विशेष कृपा प्रथम मिळेल. या यादीत प्रथम वृषभ राशीचे नाव आहे. वृषभ राशीच्या रहिवाशांना आम्ही तुम्हाला कळवू की भगवान शिवाच्या अपार कृपेमुळे तुमच्या जीवनात एक महत्त्वपूर्ण बदल घडणार आहे. तुमचे कठोर परिश्रम आता फळाला येतील आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि व्यवसाय किंवा नोकरीशी संबंधित अडथळे दूर होतील. या राशीच्या भक्तांना त्यांच्या कुटुंबाकडून आणि जीवनसाथीकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या गोड बोलण्यामुळे आणि चांगल्या वर्तनामुळे तुमचे सर्व प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण होतील. आर्थिक समस्या दूर होतील आणि दीर्घकाळ प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ लागतील. भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर राहतील आणि तुम्ही तुमच्या जीवनात नवीन उंची गाठाल. येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल आणि तुमच्या यशाची सर्वत्र प्रशंसा केली जाईल. आता या यादीतील पुढील राशीबद्दल बोलूया, कन्या. प्रिय भक्तांनो, कन्या राशीच्या लोकांना भगवान शिव यांचे विशेष आशीर्वाद मिळणार आहेत. तुमच्या व्यवसायात लक्षणीय नफा होण्याची शक्यता आहे आणि जे नोकरी करतात त्यांना पदोन्नती आणि पगार वाढण्याची दाट शक्यता आहे. परदेशात काम करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांनाही त्यांची स्वप्ने सत्यात उतरताना दिसतील. कन्या राशीच्या लोकांना संपत्ती आणि व्यवसायात नफा मिळण्याच्या असंख्य संधी मिळतील. त्यांना मुले होतील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. प्रेम संबंध दृढ होतील आणि नवीन वाहन खरेदी करण्याच्या योजना देखील यशस्वी होतील. कन्या राशीच्या लोकांवर भगवान शिवाचे आशीर्वाद सतत वर्षाव होत राहतील आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. येणाऱ्या काळात तुमचे जीवन आनंदाने भरलेले राहील आणि मोठ्या यशाच्या संधी मिळतील. हो प्रिय भक्तांनो, या यादीतील पुढील राशी मेष आहे. मेष, आम्ही तुम्हाला कळवू इच्छितो की भगवान शिवाचे अमर्याद आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि येणारा काळ तुमच्यासाठी खूप शुभ आणि फलदायी असेल. भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुमची प्रतिष्ठा आणि प्रतिष्ठा वाढेल, समाजात तुमची प्रशंसा होईल आणि नवीन यशाच्या संधी मिळतील. या संधींचा फायदा घेतल्याने तुम्ही आयुष्यात पुढे जाण्यास मदत होईल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे आता वेळेवर पूर्ण होतील. शिवाय तुम्ही हाती घेतलेले कोणतेही प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण होतील. भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होतील. तुमच्या कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. व्यवसाय भरभराटीला येईल आणि सामाजिक आदर वाढेल. तुम्ही बनवलेल्या कोणत्याही योजना पूर्णपणे यशस्वी होतील. अशा प्रकारे मेष राशीसाठी आता काळ पूर्णपणे अनुकूल आहे. या यादीतील पुढील राशी मकर आहे. मकर राशीच्या लोकांना आठवण करून द्या की भगवान शिवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यामुळे आर्थिक लाभाच्या मजबूत शक्यता आहेत. तुमच्या व्यवसाय आणि व्यवसायात लक्षणीय वाढ होईल आणि नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि पगारात वाढ होईल. परदेशात शिक्षण घेण्याचे किंवा काम करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठीही संधी खुल्या होत आहेत. या राशीच्या व्यक्तींचे उत्पन्न वाढेल आणि व्यावसायिकांना नफा दिसेल. तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे आता फळ मिळेल आणि तुम्हाला कुटुंब आणि मित्रांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमचे सर्व आर्थिक प्रयत्न पूर्ण होतील आणि तुम्हाला मोठे यश मिळेल. या यादीत पुढे कुंभ राशीचा क्रमांक आहे. तुम्हाला कळवूया की तुम्हाला भगवान शिव यांचे विशेष आशीर्वाद मिळणार आहेत आणि तुमचे जीवन आनंदाने भरलेले असेल. भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या जीवनात परिवर्तन घडवून आणणारी महत्त्वाची आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ नक्कीच मिळेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. व्यवसायात नफा होईल आणि वेगाने प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि पगार वाढ मिळेल आणि नोकरी शोधणाऱ्यांना इच्छित नोकरी मिळेल. अडकलेले कोणतेही पैसे लवकरच निघतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतील. भगवान शिव आणि शनिदेव यांच्या विशेष आशीर्वादाने कुंभ राशीच्या लोकांचा काळ खूप शुभ राहणार आहे. आता आपण सिंह राशीबद्दल बोलूया. सिंह राशीच्या राशींनो, तुम्हाला कळवा की भगवान शिवाच्या अपार आशीर्वादामुळे हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरेल. तुम्हाला केवळ समृद्धीच मिळणार नाही, तर तुमची सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. तुमच्या आयुष्यात नवीन संधी निर्माण होतील, ज्यामुळे तुमच्या जीवनाचा मार्ग बदलेल. तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुमचे कुटुंब आनंदाने भरले जाईल. व्यवसाय वाढेल, ज्यामुळे सर्व बाजूंनी फायदे होतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि पगार वाढेल, ज्यामुळे आर्थिक लाभाच्या असंख्य संधी उपलब्ध होतील. मूल होण्याचा आनंदही वाढेल, ज्यामुळे कौटुंबिक आनंद आणखी वाढेल. भगवान शिवाच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या जर तुम्ही नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ते नक्कीच खरे ठरेल. तुम्हाला मुलेही मिळतील आणि तुमचे घर आनंदाने भरून जाईल. भगवान शिवाच्या आशीर्वादाने मिथुन राशीचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे, म्हणून या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या. तर भक्तांनो, या भाग्यवान राशी आहेत ज्यांना भगवान शिवाचा आशीर्वाद मिळेल. सूर्यग्रहणाच्या या शुभ प्रसंगानंतर या राशींना अपार आनंद, संपत्ती, नफा आणि मोठे यश मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवन बदलेल. आता प्रश्न असा आहे की हे सूर्यग्रहण कुठे दिसेल? या वर्षीचे शेवटचे सूर्यग्रहण युरोप, आफ्रिका, उत्तर आणि दक्षिण अमेरिका, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, हिंद महासागर, आर्क्टिक आणि अंटार्क्टिकाच्या काही भागात दिसेल. तथापि हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. तथापि याचा परिणाम निश्चितच भारताच्या राशींवर होईल आणि या राशींना त्यांच्या नशिबाची पूर्ण साथ मिळेल.